मम्मी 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 कुठे गेल्या मम्मी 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 कुठे गेल्या हो
मम्मी गार्डनमध्ये गेली.
अच्छा आलेच मम्मी कुठे गेलेल्या तुम्ही मी केव्हाची शोधते माहिती तुम्हाला
काय ग? अगं गार्डनमध्ये गेलेली आहे ॲलोवेरा आणायला.
अच्छा हे बघा ना मी काय आणलंय हे दाखवण्यासाठी मी केव्हाची शोधते हे बघा कॅसिओचं नवीन घड्याळ घेऊन आले मी
केवढेच आणलं ते?
तीस हजार
कमव आणि उडव. असं नाही की कधीतरी आपल्या सासूसाठी पण काहीतरी आणावं.
बघू द्या तुमचा हात
काय आता काय माझी राशी बघते?
नाही हो थांबा जरा हे बघा बघितलं किती छान दिसतंय तुमच्यासाठीच आणलंय मी मस्त आहे ना
अरे वा छान आहे ग.
पण कधी कधी मी पण घालणार बरं का.